अय दिदी आणलं काय म्हणती आत्ता?
बोर चालू करायला नाही यायचं काय?
जायचंय ना. मम्मी अं, झोपली होती ती, काय उठा ना. अय मम्मी चल ना, एक वाजले पार. अय अगं उठ, अय उठ उठ.
अरे झोप आली मला लई आता.
हा एक वाजले.
एक वाजलाय, पण तो थालीपीठ जे बनवलं होतं ना ते खाल्लं, सुस्ती आली मला. ते बघ थालीपीठ बनवलं तसं आज थोडंसं राहिलं अजून. ते छान थालीपीठ बनवलं तू, त्याच्यामुळे म्हणलं झोप आली मला आता. थालीपीठ बनवलं.
उठ.
जायचंय का?
हा एक वाजले बघ, एक वाजले किती बघ.
हा ना, मोटर पण चालू करायची आणि आता सध्या वारं पण नाहीये. पाट पाट पडलेले असेल तर पाट पण आणायचे तर.
हा चल मग.
बरं, ते आंबे दाखव ना आपले पाठीमागचे आंबे किती आले.
जे काल आम्ही दिवसभर होतो तिथं वावरात तेवढे सगळे आंबे एवढे आले कालचे, काल दिवसभराचे. ते पिकलेत पण वल्या पोत्यावर ठेवले ना तर मग पिकते आणखीन. तसेच मध्ये काही कायऱ्या पण आहेत. आणि आज बी जातो तर थेट सहा वाजता येतो, सहा साडेसहा वाजता येतो, कारण सहा वाजता परत मोटर चालू करायची असती. त्यामुळं जा टाईम होईन सहाचा तवाच येतो. अय मम्मी आवर ना,
जावंच लागेल आता. कूलर मधलं पाणी आहे भरपूर मला पण संपलं.
आज काही गाडी नाही आहे, गाडी सर्व्हिसिंगला आहे ना. पप्पाजी पप्पा घेऊन गेले.
कूलर भरला का तू? हं? आंबे दाखवले पाहिजे आपण.
हा
आता हे तर काहीच आंबे नाहीत आता, ते पडलेलेच आहेत फक्त. जे वाऱ्याने जे पाड पडतात ना तेच येतं. अजून तर आंबा उतरवायचा आहे. उतरल्यावर तर पूर्ण मागची रूम तर पॅक होऊन जाईल, कारण भरपूर असे आंबे येतात मग वरच्या आंब्याला. नंतर ते पिकू घालायचे. आणि लता ताई तर म्हटलं मी विकते म्हणून बाजारात.
मी जाणार उद्या.
तू पण जाणार आहे?
हा आता सोबत जाईन.
बायाचं पण म्हणणं आहे का मी पण विकणार.
माझ्या आधी गेली ती म्हणे मी पुढं जाते. आता गेली. मी तर आता आलोय वावरात, पण कुठं बसली हो ती तिथं बसली, तिथं सावलीला बसली म्हणल्यावर काय करते काय नाही. अय मम्मी मोटर चालू केली का?
नाही ना, डिम लाईट आहे. अरे डिम लाईट आहे, त्याची मोटर काही चालू केली नाही. आल्याबरोबर एवढे मग आंबे गोळा केले तर तू तर मगाशी घेऊनच आला होता, आता परत मी एवढे गोळा केले. आज काय एवढं वारं नाही त्याच्यामुळे आंबे काही पडले नाही. काल एक पूर्ण एक पिशवी पडली ते आंबे आणि घरी पिकायला टाकले. तर पिकायला टाकले मगाशी. होय तू तर म्हटलं वल्ल्या पोत्यावर टाकले, तर वल्ल पोता होता ते.
हा नाही नाही, चुकून बोलले.
हा का, तुम्ही म्हणलं वल्ल पोता कोणता होता, कारण वल्ल्या पोत्यावर तर सडून जाते ना ते आंबे.
हा
हा छान असे गावरान आंबे खायले आपल्या मळ्यातले.
हो.
अजून भरपूर आंबे येतात आणि वरती काय लता ताईला यावेळेस चढता येईना उतरायला, नाही तर दरवर्षी ते चढतात उतरण्यासाठी. पण आंबा आता भरपूर दिवसाचा कुचका झाला आंबा, त्याच्यामुळे ते म्हटलं नको आता हाय तसे पडतील तसे घ्या म्हणे.
हो, छोटी कोणी घेऊन जाईन मी.
गोणी भरून का भैयाचं चाललंय बाजारात विकायला जायचं म्हणून मला आंबे आणि कैऱ्या पण घेऊन जायचे म्हणतोय.
हा अर्धी.
पण आता उद्या तर का मी घरी नाहीये, आपण दवाखान्यात घेऊन जायचं, पण आता भैया एकटाच येतो, काय ऐकायला तयार नाही.
हा ते आहे ना संग.
आता तर आहे पण परत वजन येऊन द्यायचं, मला लवकर जायचं दवाखान्यात.
हा लवकर तुला जायच्या आधी पप्पा गेले का तुम्हाला लगेच तिथं टेकून ये.
सोडून ये. बर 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 चालतंय, बघू
हा सोडून ये. मग आते येईनच.
बघू ना.
मग मी अकरा वाजता परत इथं येईन.
मी दिवसभर घरी नाही पण उद्या
हा मी अकरा वाजता येईन ना इथं. मी दिवसभर म्हणलं थांबा इथं.
परत मग गोळा करायला का
हा मग जेवढे नेले तेवढे परत.
तिकडच्या आंब्याखाली पण जावं लागेल, तिथं पण बघावं लागेल किती. आता पाड तर सध्या पाड सगळ्यांना आवडते खायला, त्याच्यामुळे बाजारात भरपूर विकल्या जातात पाड पण, गावामध्ये पण घेतात आमच्या इथं भरपूर, त्याच्यामुळे बघू जा मग. मला तर दवाखान्यात जावं लागेल, मला नाही यायला होणार. तू जा मग आत्यासोबत.
हम्म हो.
आता लाईट तर नाही, आता लाईटीची पण वाट पाहा नाही, डिम लाईट असल्यामुळे काही मोटर चालू होत नाही. हम्म
होय मग आहे ना वरती कधी जायचं?
वरच्या आंब्याला का जाऊ आता, हाय आपण इथं भरपूर वेळ आहे, जाऊ आता.
हा
छान असा आराम पण झालाय मगाशी माझा, त्याच्यामुळे आता झोप काय काय येणार नाही.
हे आंब्यापेक्षा तो आंबा किती मोठा आहे बघ ना.
हम्म ते आंबा जास्त मोठा आहे. तसं लोणचं पण घालायचं, कैरी पण लोणच्यासाठी कैरी खूप छान येते अशी एकदम वर्षभर कडक लोणचं राहतं, लूच पडत नाही ते लोणचं.
मग तिथेच जाऊ.
तर छान असं मग दरवर्षी मी तेच कैरीचं लोणचं घालत असे. ताईने तर नव्हतं घातलं कधी, पण दोन वर्षापासून मी लोणचं घालायला लागले त्या कैरीचं. नाही तर त्या स्वतः एवढा मोठा आंबा असताना सुद्धा विकत घ्यायच्या आणि लोणचं घालायचे त्या, कारण त्या म्हणायच्या नाही गोड आंबा येतो आणि लोणचं चांगलं लागत नाही, थोडंसं आंबट लोणचं छान लागतं ना, पण छान लागतं ते लोणचं, सगळ्यांना आवडलं पाहिजे.
हम्म.
ज्यांना ज्यांना मी दिलं दिल्या कैऱ्या लोणचं घालण्यासाठी त्यांना सगळ्यांना ते लोणचं आवडलं, तेव्हापासून मी पण घालायला लागले. मग
चल मग जाऊ आता वर.
नको आज आप्पा पण नाही, आप्पा आज नोंदवण्यासाठी गेले दवाखान्यात, नंतर उद्या सलाईन इथं नोंदवण्याचं आप्पाला जमतं, त्याच्यामुळे नोंदवायला गेलेत आप्पा. नंतर सलाईन द्यायच्या वेळेस ना कोणतरी सोबतच लागत असतं. उद्या आता मी ना आप्पा दोघं सोबत जाणार, त्यांना जमतं ते काम नोंदवायचं म्हणून त्यांना मग तसे जा. मग परत घरी पण दोन दोन दिवस नसलं का घरी राडा पडतो जास्ती, तर दिदीला नाही जमत. मग दोन एक दिवस करते ऍडजस्ट ती, पण दोन दिवस नाही ऍडजस्ट करत, त्याच्यामुळे म्हंटल जा जा द्या आप्पा जातेत मग.
चला तर बाय. या मग आंबे खायला आपल्या रानमळ्यामध्ये. छान असे आंबे गावरान आणि शेतातलं छान असं दुपारचं वातावरण आहे. आणि जरी वाटत असलं ना कोणाला ऊन लागतंय भरपूर असं तसं, तर काहीच नाही वाटत आहे. लिंब आंब्याची ना खूप छान अशी गार सावली पडली. काल तर दिवसभर होतो आम्ही इथं, आता तरी आत्ताशी आलो एक दीड वाजता, पण काल दिवसभर इथंच होतो. छान वाटलं मला तरी, आवडलं इथं रा थांबायला. तसंही मला शेतात आवडतं यायला, मी येत असते. या तर मग आंबे खायला. बाय.